नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण शेअर म्हणजे काय, स्टॉक म्हणजे काय आणि इक्विटी म्हणजे काय, म्हणजेच या तिघांमध्ये नेमका फरक काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण बघणार आहोत शेअर. शेअर म्हणजे कंपनीतील छोटंसं युनिट ऑफ ओनरशिप. थोडक्यात उदाहरणामध्ये आता आपण समजून घेऊयात. एखाद्या कंपनीने एक लाख शेअर्स जारी केले म्हणजेच विकले, त्यातले तुम्ही एक हजार शेअर्स खरेदी केले तर कंपनीत तुमचा एक टक्के मालकी हक्क तयार झाला. थोडक्यात शेअर म्हणजे विशिष्ट तुकडा. त्यानंतर आपण बघणार आहोत स्टॉक म्हणजे काय. स्टॉक हा जास्त जनरल शब्द आहे. समजा तुम्ही म्हटले मी रिलायन्सचा एक शेअर घेतला, हे विशिष्ट आहे. पण तुम्ही जर म्हटले मी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करतो, म्हणजेच तुम्ही एकूण वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आहे. थोडक्यात शेअर बरोबर एक युनिट आणि स्टॉक बरोबर एकूण गुंतवणूक, टोटल इन्व्हेस्टमेंट. त्यानंतर आपण बघणार आहोत इक्विटी म्हणजे काय. इक्विटी म्हणजे मालकी हक्क. कंपनीची एकूण मालमत्ता वजा कर्ज बरोबर इक्विटी. गुंतवणूकदार म्हणून तुमचं नाव शेअर होल्डरमध्ये आलं की ती तुमची इक्विटी असते. थोडक्यात इक्विटी म्हणजे मालकीचा हक्क. थोडं सोप्या उदाहरणामध्ये आपण समजून घेऊयात. समजा एक इमारत आहे, प्रत्येक फ्लॅट काय झाला, हा झाला शेअर. त्यानंतर सगळी इमारत मिळून बनला स्टॉक आणि मालक म्हणून तुमचं नाव रजिस्टरमध्ये जेव्हा येतं ते झालं तुमचं इक्विटी. तर मित्रांनो, फरक खूप सोपा आहे. शेअर म्हणजे युनिट आणि स्टॉक म्हणजे एकूण गुंतवणूक, त्यानंतर इक्विटी म्हणजे मालकी हक्क. तर ही होती आपली शेअर, स्टॉक आणि इक्विटी म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. अशीच सोपे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.